मोदीचे आवडते फळ कोणते?
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
नरेंद्र मोदी यांचे आवडते फळ कोणते?
सफरचंद.
नाहीच, चुकीचं आहे.
डाळिंब.
नाही बाबा, डाळिंब खायला घाल.
केळ.
नाही.
आंबा.
बरोबर. सचिन तेंडुलकरच्या मुलीचे नाव काय?
सारा तेंडुलकर.
बरोबर. तुला कसं माहिती आहे? नोटबंदीच्या काळात कोणत्या दोन नोटा बंद केल्या होत्या?
1000.
आणि दोन नोटा कुठल्या बंद केलेल्या?
500.
बरोबर.
चल चल जा.
मॅक्सवेल कोणत्या IPL team मध्ये होता?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
RCB.
नाही.
कुठल्या साली?
अरे, ह्याच वर्षी.
पंजाब.
2025, बरोबर.
उठ उठ उठ.
GST कोणत्या वर्षात आलेला?
2017.
बरोबर. भारतातील सगळ्यात मोठी सिटी कोणती आहे क्षेत्रफळानुसार?
मुंबई.
नाही, मुंबई लोकसंख्येनुसार सगळ्यात मोठी आहे.
ठाणे.
नाही.
हरियाणा.
नाही.
संभाजीनगर.
नाही नाही भावा.
हरियाणा.
नाही.
दिल्ली.
बरोबर. BJP पार्टीचे निवडणूक चिन्ह काय आहे?
कमळ.
बरोबर भावा.
माँ खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.